Kolhapur महापालिकेच्या घरफाळा विभागानं दंडव्याजात 80% सवलत योजना जाहीर केली होती. त्यानुसार 15 जानेवारी ते 31 जानेवारी या कालावधीत 3700 मिळकतधारकांनी या योजनेचा लाभ घेतला. त्यातून महापालिकेच्या तिजोरीत 5 कोटी 25 लाख रुपये जमा झालेत.
घरफाळा विभागाची जास्तीत जास्त वसुली व्हावी या उद्देशानं 15 जानेवारी ते 28 फेब्रुवारी या कालावधीत घरफाळा भरणाऱ्या थकबाकीदारांच्या दंडव्याजात 80% सवलत योजना महापालिकेनं जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत 15 दिवसांच्या कालावधीत थकबाकीदारांकडून 5 कोटी 25 लाख रुपयांची रक्कम जमा झाली, तर घरफाळा भरणाऱ्या 3700 मिळकतधारकांना 2 कोटी 60 लाख रुपयांची सवलत देण्यात आली आहे. 1 एप्रिल 2024 ते 31 जानेवारीपर्यंत 52 कोटी 73 लाख 45 हजार रुपयांची रक्कम घरफाळ्यापोटी जमा झाली आहे. थकीत रकमेवर घसघशीत 80% सवलत देण्यात येणार असल्यानं थकबाकीदारांनी या योजनेचा लाभ घेऊन घरफाळा भरावा असं आवाहन महापालिकेनं केलंय. जे थकबाकीदार सवलत देऊनही घरफाळा भरणार नाहीत अशा मिळकतधारकांवर बोजा नोंद करण्याची कारवाई होणार आहे.